काँग्रेसचे खासदार बळवंत वानखडे यांनी भाजपवर टीका करताना म्हटलंय की काँग्रेसमधून भाजपामध्ये गेलेले आजही सत्तेत आहेत. त्यांनी असा आरोपही केला की भाजपनं काँग्रेसच्या नेत्यांना आपल्या पक्षामध्ये सामील करून त्यांना सत्ता दिली, तर आपल्या मूळ कार्यकर्त्यांना दुर्लक्षित केलं. वानखडे यांनी भाजपवर दलालीचा आरोप करत गरिबांसाठी असलेल्या सुविधांचा गैरवापर होत असल्याचं देखील त्यांनी यावेळी सांगितलं. त्यांनी सविता बिराजदार यांच्या मृत्यूच्या प्रकरणी सरकारकडून पन्नास लाख रुपयांची मदत देण्याची मागणी देखील केली आहे. वानखडे यांनी भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत बावनकुळे यांच्या वक्तव्याला प्रत्युत्तर देताना काँग्रेसची पाळंमुळं खोल आहेत, ती नष्ट होणारी नाहीत असं देखील सांगितलं. त्यांनी भाजपवर काँग्रेसला घाबरण्याचा आरोपही केला. या वक्तव्यांमुळे महाराष्ट्रातील राजकीय वातावरण आता चांगलंच तापलंय. वानखडे यांच्या या विधानांमुळे भाजप आणि काँग्रेसमधील संघर्ष आता अधिकच तीव्र झालाय. त्यांच्या या आरोपानंतर भाजपकडून अद्यापही कोणतीही अधिकृत प्रतिक्रिया आलेली नाही.
काँग्रेसची पालमुळं जे आहे ते अतिशय खोल आहे, ते काही नष्ट होणारे नाहीत. आणि राहिला काँग्रेसचे कार्यकर्ते घ्या आणि त्या पक्षात घ्या, मला हे म्हणायचं आहे की काँग्रेसचे नेहमी तर सत्तेत आहेतच आणि पुन्हा त्यांना तिकडे बोलवून त्यांना सत्ता द्यायची आणि त्यांचे जे काही आहे मग निष्ठावान काँग भाजपचे पदाधिकारी असतील त्यांनी काही फक्त चपला उचलायच्या काय? मग काँग्रेसच्या पुन्हा लोकांना बोलवून त्यांना सत्ता देणं आणि आपले जे काही आहेत ते उपाशी मारणं. म्हणून <laughs> त्यांचे जे विचार असतील ते त्यांना लाख लखलाभ. आमचे जे काही काँग्रेस पक्षातले गेले लोक ते पहिले सत्तेत होते आणि आताही सत्तेत आहेत, अजूनही आमच्याशी आहेत ते.